गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चलवले कोण होतोय सातवा गुलाबा अतिशय सुंदर अशा गाड्या पडताय सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चलवाय अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो आणि बाजी मारली पब्लिकचा पेथाज बादशाह म्हणून ज्याची ओळख हसा मथू सेमी व्हायल सातचा निकाल निखाल आणि निखा सेमी व्हायरल सातचा निकाल आहे तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जे हनुमानवर शेड गणपत दिसले कशोरे राजे फार्मा मुरुम पुरंदर केसरी ग्रुप पिसोडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगा या गाडीचा एक नंबरला उजाबल गाडी त्या त्यावरती बसलेल्या अट्टी ड्रायव्हर तांगड्याकरांचा हार्दिक गाडी हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली मालकाच्या नशीब आज जे पाहिजे ते तास आलं सुंदर अशी गाडी पळाली उज्व्याला पळाला पब्लिकचा बेताज बादशाह रणवीर राहुल भाई पाटील लाडवली कल्याण भिंगजोरचा बादशहा मथुर पळाला आणि त्याजवला लाडूला पळाला अरुण साहेब पाटील नानासाहेब प्रधान घोट सर्जा सुंदर गाडी फायनल ला पात्र ड्रायव्हरकरांनी विजेत्या बैल गाडी मालकाचं आटील डायव्हर चा हार्दिक गाडी फायनल पात्र मथुरानी सर्जाची गाडी वाळवा